महाराष्ट्र विधानसभेत उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला विरोधी पक्षनेतेपद मिळण्याची आता दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे. विरोधी पक्षनेते पदासंदर्भात उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेमार्फत विधिमंडळाकडे एक माहिती मागवण्यात आली होती. त्याला विधिमंडळाकडून उत्तर देखील देण्यात आलेलं आहे. विधिमंडळाकडून जे उत्तर आलं आहे नेमकं त्यात काय म्हटलं आहे जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. महाराष्ट्र विधानसभेला आता लवकरच विरोधी पक्षनेता मिळणार आहे. विधानसभेत विरोधी पक्षनेता निवडीसाठी ठराविक एक संख्याबळाची गरज नाहीये. विरोधी पक्षनेता निवडीसंदर्भात महाराष्ट्र विधानसभा नियमात कोणतीही विशिष्ट अशी तरतूद सुद्धा नाहीये, अशी माहिती विधिमंडळाकडून उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता शिवसेनेचा विरोधी पक्षनेते पदाचा मार्ग हा मोकळा झालाय अशी देखील चर्चा आता सुरू झालेली आहे. विरोधी पक्षनेता निवडी संदर्भात कायद्यातील तरतुदींची माहिती द्यावी यासाठी उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून विधिमंडळाला एक पत्र लिहिलं गेलं होतं. या पत्राला विधिमंडळाकडून उत्तर देण्यात देखील आलेलं आहे. आदित्य ठाकरे आणि भास्कर जाधव यांनी हे पत्र लिहिलेलं होतं. विधिमंडळाने या पत्राला उत्तर दिलेलं आहे. त्यात विरोधी पक्षनेता निवडी संदर्भात महाराष्ट्र विधानसभा नियमात कोणतीही विशिष्ट प्रकारची तरतूद नसल्याचं म्हटलं आलेलं आहे. प्रचलित संसदीय प्रथा आणि परंपरा यांचा विचार करून विधानसभा अध्यक्ष निर्णय घेत असतात अशी माहिती सुद्धा विधिमंडळाकडून जे पत्र शिवसेनेला देण्यात आलेलं आहे त्यात देण्यात आलेली आहे. त्यामुळं शिवसेना आता विरोधी पक्षनेते पदावर आपला दावा करणार असल्याची राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू आहे आणि तशा हालचाली सुद्धा शिवसेनेकडून सुरू झालेल्या आहेत. विरोधी पक्षनेते पदासाठी दहा टक्के विधानसभा सदस्य संख्या असावी लागते. या चर्चेला आता पूर्ण विराम मिळाला आहे. विधिमंडळाच्या या उत्तरानंतर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडून लवकरच विरोधी पक्षनेते पदासाठीचा अर्ज सुद्धा दाखल करणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. आजपासून विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे आणि शिवसेना आजच विरोधी पक्षनेते पदासाठी आपला अर्ज देण्याची शक्यता आहे.
विधानसभेत महाविकास आघाडीचं एकूण संख्याबळ किती आहे यावर जर नजर टाकली किंवा विचार केला तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना महाविकास आघाडीचा एक भाग आहे. महाविकास आघाडीत जे काही संख्याबळ आहे त्यात सर्वाधिक म्हणजे वीस आमदार हे उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आहेत. त्यानंतर काँग्रेसचे सोळा आमदार आहेत आणि मग शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचे दहा आमदार आहेत. त्यामुळं सर्वाधिक आमदार हे शिवसेनेचे आहेत. विधानसभेत महाविकास आघाडीचे मिळून संख्याबळ सेहेचाळीस आहे. यात शिवसेनेच्या आमदारांची संख्या तिघांमध्ये जास्त ठरल्याने उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेकडे विरोधी पक्षनेते पद जाण्याची शक्यता ही दाट आहे किंवा जास्त प्रमाणात वाढलेली आहे. त्यामुळे विरोधी पक्षनेता हा शिवसेनेचाच होईल असंच नक्की आता दिसून येत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.